आज या ठिकाणी कराड नगरपालिके फेज 2 स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनातून जी वाटचाल करत आहे, त्याला आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, पालकमंत्री शंभूराज देसाईसाहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे सहकारी शहाजी कनसे या सर्वांच्या प्रयत्नातून कराड शहरासाठी जो भरघोस असा निधी मिळाला आहे, त्या दृष्टिकोनातून कराड फेज 2ची आज जी वाटचाल चालू झाली, आज आले पार्ट फर्स्ट आहे, अजूनही इथून पुढं सुद्धा चांगल्या पद्धतीने विकास काम ह्या कराड शहरामध्ये होणार आहे. आज लोकांशी संवाद साधण्यासाठी व लोकांना या योजनांची माहिती देण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन आज जे कराडकरांच्या वतीने केलं होतं, त्या कार्यक्रमात जो कराडकरांनी जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, जो एक प्रेमाचा वर्षाव केला, त्याबद्दल सर्व कराडकरांचा या ठिकाणी मी हार्दिक आभार मानतो. 4 तास झाला हा कार्यक्रम चालू आहे, अजूनही संपलेला नाही, परंतु लोकांतून एक असा एक उत्स्फूर्त असा एक मेसेज येतो आहे की बाबा हा कुठेतरी कराडचा विकास अशा पद्धतीनं होणं गरजेचं आहे. येणारी 50 वर्षे ध्यानात ठेवून कराडसाठी एक चांगलं व्हिजन समोर ठेवून त्या कराडचं मायक्रो प्लॅनिंगनं विकास होणं अत्यंत काळाची गरज आहे. वाढत्या नागरीकरणाच्या दृष्टिकोनातून काळाची गरज आहे. हा एक लोकांच्या मध्ये जो एक भावना होती ती या कार्यक्रमाच्या रूपानं आज बाहेर आली असं मला वाटतं. पुन्हा एकदा कराडकरांनी जे प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो व हे कामं म्हणजे असलेलं आमचं कर्तव्य आहे व ह्या कर्तव्य प्रणालीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशा ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.